नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपल्या नित्यसेवेमध्ये रोज आपण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय रोज वाचत असतो. स्वामीचरित्र सारामृताचे आपण पारायण देखील करतो आणि नित्यसेवेमध्ये देखील त्याचं वाचन करत असतो. तर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची प्रत्येक अध्यायाची काही फलश्रुती आहे. जर तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला 3 अध्याय वाचण्यासाठी वेळ नसेल आणि तुमची काही तर मनात एखादी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल, तर ती इच्छा मनात धरून तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं आहे. रोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही या अध्यायाचं पठण करू शकता. जी तुमची इच्छा असेल नोकरी संबंधित, विवाह संबंधित किंवा इतर काही पैशासंबंधित, काही संकटांसंबंधित तुमची जी काही अडचण आहे, तर त्या अडचणीवर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील अध्यायाचं तुम्ही रोज पठण करायचं आहे. रोज ते नित्यसेवेमध्ये तुम्हाला वाचायचं आहे. जर तुम्हाला रोजच्या रोज 3 अध्याय वाचायचेच असतील तरीसुद्धा या अध्यायाची फलश्रुती जाणून तो अध्याय देखील तुम्ही रोज पठण करू शकता, रोज वाचन करू शकता. यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होण्यास मदत होते. जी काही तुमची इच्छा आहे ती लवकर पूर्ण होईल. तर स्वामीचरित्र सारामृतातील अध्यायांची फलश्रुती काय आहे आणि कोणत्या संकटावर तुम्ही कुठला अध्याय पठण करायचा आहे, कुठल्या अध्यायाचं वाचन करायचं आहे ते आता आपण बघूया. तर सर्वात पहिला अध्याय, पहिल्या अध्यायाच्या वाचनाने घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतील. जर तुमच्या घरात एखादं शुभ कार्य आहे आणि तुम्हाला वाटत असेल या कार्यामध्ये कोणतीही अडचण येऊ नये, तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिला स्वामीचरित्र सारामृतातील सर्वात पहिला अध्याय तुम्हाला वाचन करायचा आहे. दुसरा अध्याय आहे प्रवास सुखकर होण्यासाठी. तुम्ही प्रवासाला जाणार आहात आणि तुमच्या मनात जर काही विचार येत असतील, काही प्रश्न येत असतील, तुमच्या मनात भीती असेल, तर प्रवास सुखकर होण्यासाठी तुम्ही दुसऱ्या अध्यायाचं पठण करू शकता किंवा तुम्ही बाहेर जाणार असाल तर दुसऱ्या अध्यायाचं पठण करून तुम्ही घराच्या बाहेर पडू शकता. तिसऱ्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की शासकीय कामकाज लवकर पूर्ण होतील. तिसऱ्या अध्यायाच्या रोज पठणाने, रोज वाचनाने शासकीय कामकाज जे आहेत तर ते लवकर पूर्ण होण्यास आपल्याला मदत होते. चौथ्या अध्यायाची फलश्रुती, घरात अन्न कमी पडणार नाही. घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. त्यामुळे रोजच्या नित्यसेवेमध्ये चौथ्या अध्यायाचं पठण तुम्ही रोज केलं पाहिजे. पाचवा असा आहे की गुरुजवळ हट्ट करू नये. गुरुजवळ तुम्ही जो हट्ट करताय, जो तुम्हाला वाटतोय की हा हट्ट अयोग्य आहे, आपण हट्ट केला नाही पाहिजे, पण आपल्या मनात ते सतत विचार येतात किंवा सतत तेच प्रश्न आपण स्वामींना विचारत बसतो आणि स्वामींजवळ हट्ट करत बसतो. पण खरंच तुम्हाला वाटतं की हे चुकीचं आहे, आपण स्वामींसमोर हट्ट केलं नाही पाहिजे, तर त्यासाठी आपल्यातला हट्ट हट्टीपणा कमी होण्यासाठी आपल्याला 5वा अध्याय वाचायचा आहे. रोजच्या नित्यसेवेमध्ये 5वा अध्याय तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा वाचायचा आहे. 6वा, संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. 6व्या अध्यायाच्या नित्य पठणाने संपत्तीचा गर्व होणार नाही आणि घरामध्ये चोरीही होणार नाही. 7वा अध्याय, सद्गुरु प्राप्ती होईल. 7व्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की त्याच्या रोजच्या नित्य पठणाने सद्गुरु प्राप्ती तुम्हाला होईल. 8वा अध्याय असा आहे, त्याची फलश्रुती संबंध बाधा नाहीशी होईल. 8व्या अध्यायाच्या नित्यपठणाने संबंध बाधा नाहीशी होते. 9वा, अंगी दानशूरपणा येईल. 9व्या अध्यायाच्या नित्यपठणाने तुमच्यात दानशूरपणा येईल. 10वा, संतती प्राप्त होईल. ज्यांना संततीसाठी ज्यांनी भरपूर सेवा केलेली आहे आणि रोज त्यांचं वाचन पठण पण आहे, तर त्यांनी एकदा म्हणजे आजपासूनच त्यांच्या नित्यसेवेमध्ये 10वा अध्याय वाचण्यास सुरुवात करा. 10व्या अध्यायामुळे तुम्हाला संतान प्राप्ती ही नक्कीच होईल. ज्यांनी बरेच प्रयत्न केलेले आहेत पण त्यांना संतान प्राप्ती नाही, तर त्यांनी आजपासून ही स्वामीचरणी सेवा तुम्ही रुजू करा की 10वा अध्याय स्वामीचरित्र सारामृतातील 10वा अध्याय तुम्ही रोज वाचा. 11व्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. 11वा अध्याय वाचल्याने आपल्यावर गुरुकृपा होते आणि आपल्या हातून रोज कायमस्वरूपी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत गुरुसेवा ही आपल्याकडून होत राहील. तर त्यामुळे आपल्याला 11व्या अध्यायाचं वाचन करायचं आहे. 12वा, गुरुसेवेत विघ्न येणार नाही. प्रत्येक वेळी पूजा करताना, पारायण करत असताना, स्वामींची सेवा करत असताना तुम्हाला विघ्न येत असतील, काही अडचणी येत असतील, तर ते विघ्न अडचणी काहीच तुमच्या सेवेमध्ये येणार नाहीत. तर असं जर तुम्हाला वाटत असेल की काही विघ्न येऊ नये, 12वा अध्याय वाचण्यास तुम्हाला सुरुवात करायला पाहिजे. 13वा आहे, चित्तशुद्धी होईल, गेलेले धन परत मिळेल. 13व्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की आपलं चित्त शुद्ध होतं आणि गेलेले धन आपल्याला परत मिळतं. 14वा अध्याय आहे, shree swami samarth या नामाचा जप फलदायी होईल. जो तुम्ही नामस्मरण करताय, जे जप करताय रोज आणि त्याची कृपा आपल्याला मिळावी असं तुम्हाला वाटत असतं, तर प्रत्येक स्वामी भक्त हा रोज स्वामींचा जप करतो, एक माळ का होईना हा रोज करत असतो, पण त्या मंत्र जपाची आपल्याला फळं मिळावी, त्याची फलप्राप्ती आपल्याला व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या माळ जप बरोबर तुम्हाला 14वा अध्याय देखील वाचायचा आहे. याचे भरपूर फायदे आहेत आणि खूप असे ह्याचे लाभ देखील आहेत. तुम्ही ते एक वेळा वाचायला सुरुवात करा आणि मग याचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवून बघा. त्यानंतर आहे 15वा, दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होते. घरामध्ये पैशाची खूप अडचण असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल किंवा भरपूर मेहनत कष्ट करूनही तुमच्याकडे पाहिजे तसा पैसा येत नसेल, तर घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी 15व्या अध्यायाचं तुम्हाला रोज पठण करायचं आहे. 16वा आहे, गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होईल. 16व्या अध्यायाच्या नित्य पठणाने आपल्या गुरुवर, आपल्या स्वामीवर तुमची पूर्णपणे श्रद्धा बसते आणि व्यवसायात तुमची प्रगती होत जाते. व्यवसायासाठी तुम्ही 16वा अध्याय वाचू शकता. 17वा आहे गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. 17व्या अध्यायाच्या वाचनाने गुरुभक्ती उत्तम होते आणि आपल्यावर गुरूंची कृपा होते, तर त्यामुळे 17वा अध्याय तुम्ही वाचू शकता. 18वा अध्याय आहे लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागतो. ज्यांची भक्ती खूप पावित्र्य आहे, खूप निर्मल आहे, लहानपणातच ते जे भक्तीत रमतात, लहानपणापासूनच त्यांना भक्तींची आवड आहे, तर त्या माणसांनी 18वा अध्यायाचं वाचन करायला पाहिजे. या वाचनाने काय होतं तर लहान वयातच माणूस सन्मार्गाला लागतो, तर त्यामुळे त्यांनी 18वा अध्याय वाचला पाहिजे. ज्यांना खरंच लहानपणापासूनच अध्यात्माची आवड आहे तर त्यांनी 18वा अध्याय वाचायला नक्की सुरुवात करावी. 19वा अध्याय आहे योगाभ्यासात प्रगती होईल. 19व्या अध्यायामुळे योगाभ्यासात तुमची प्रगती होईल. 20वा धर्मभेदभाव दूर होतील, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल आणि मार्गदर्शक मिळेल. 20वा अध्यायाची फलश्रुती अशी आहे की आपल्यामधील जो धर्मभेद आहे तर तो भाव आपल्या मनातील दूर होतो आणि अध्यात्मात आपल्याला ज्ञान प्राप्त होते आणि आपल्याला मार्गदर्शन मिळत जाते. त्यामुळे तुम्ही 20वा अध्याय वाचू शकता. 21वा अध्याय असा आहे की प्रत्येक संकटातून आपली सुटका या 21व्या अध्यायातून होईल. तर त्यामुळे तुम्ही 21वा अध्याय हे प्रत्येक संकटातून वाचण्यासाठी, प्रत्येक संकटातून मुक्त होण्यासाठी या अध्यायाचं तुम्ही वाचन करू शकता. ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहेत त्यांनी रोजची सेवा करायला पाहिजे. ज्या सेवेने तुमच्या आयुष्यातील जी काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तर ते निघून जाण्यास मदत होते आणि खरोखरच आपल्या जीवनात बदल घडून यायला लागतात. तर कोणती सेवा आपण केली पाहिजे? तर रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायला पाहिजे आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्यायाचे पठण हे आपल्याला करायला पाहिजे. रोज एकदा श्री सुक्ताचा पाठ, रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा 11 वेळा पाठ. ही सेवा जर आपण नित्य करायला लागलो तर पत्रिका नशीब कितीही खराब असू दे, स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता करतात की नाही ते पहा. तर अशा प्रकारे ह्या फलश्रुती आहेत प्रत्येक अध्यायाच्या आणि रोजच जर आपण 21 अध्याय जर वाचले तर खूपच उत्तम. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारची अडचणी किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकार स्वामींकडे विनंती प्रार्थना की हे करा ते करा याबद्दल काहीच राहणार नाही. जे काही आहे ते सुरळीतपणे घडत जाईल. तर 21 जर अध्याय तुम्ही वाचले रोज तर खूपच छान. पण ज्यांना वाचायचं होत नाही कामानिमित्त किंवा काही कारणानिमित्त होत नसेल तर त्यांनी या अध्यायातील जी फलश्रुती आता तुम्हाला वाटते की आपल्या जीवनामध्ये ही अडचण आहे तर यावर ही फलश्रुती योग्य आहे तर त्याचं देखील तुम्ही पठण करू शकता. पठण करताना तुमची इच्छा, जर तुम्हाला 1 वेळा वाचायचं असेल, 3 वेळा वाचायचं असेल, 9 वेळा वाचायचं असेल जशी तुमची इच्छा, पण प्रत्येक गोष्ट करत असताना आपण संकल्प घेतला पाहिजे. संकल्प घेऊनच कुठलीही सेवा करायला हवी, तरच त्याचे फळ आपल्याला लवकर मिळतात. असं नाही की आपण संकल्प केला नाही तर आपल्याला फळ मिळणार नाही, मिळतात. पण लवकर जर तुम्हाला इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर त्या गोष्टीसाठी तुम्हाला संकल्प घ्यावा लागेल. आता या अध्यायामधील जी तुमची इच्छा आहे त्या इच्छेला अनुसरून तुम्हाला एखादा अध्याय वाटतो की हा अध्याय आपण वाचला पाहिजे, या अध्यायाने आपले प्रश्न सुटतील, तर आधी तुम्ही सर्वात आधी याचा संकल्प घ्या आणि दिवसातून तुम्ही किती वेळा हा अध्याय वाचणार आहात याचा देखील तुम्ही संकल्प घेऊन तुम्ही हे अध्यायाचं पठण करा. मग बघा या अध्यायाचे तुम्हाला चमत्कार, तुम्हाला अनुभव किती दिसून येतात. प्रत्येक गोष्ट करत असताना सर्वात आधी आपला विश्वास असायला पाहिजे. आपण जे काही करतोय त्यामध्ये आपला विश्वास असणे खूप गरजेचं आहे. आपला जर स्वामीवर विश्वास असेल तरच ती सेवा केली पाहिजे, अन्यथा ती सेवा तुम्ही करूच नका. तर तुम्हाला माहिती कशी वाटली, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.